सोलापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं पालिकेच्या काउन्सिल हॉलमध्ये माहिती अधिकार दिवस उत्साहात साजरा करण्यात आला.
माहितीचा अधिकार अधिनियम 2005 या कायद्याच्या व्यापक प्रसिद्धीसाठी आणि प्रभावी अंमलबजावणीसाठी शासन स्तरावरून सर्वतोपरी उपाययोजना करण्यात येत आहेत. 28 सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या अनुषंगानं सोलापूर महानगरपालिका आणि महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं माहिती अधिकार दिवस साजरा करण्यात आला. कौन्सिल हॉल इथं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी महानगरपालिकेतील माहिती अधिकारी, जनमाहिती अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांना माहितीचा अधिकार अधिनियम या कायद्यातील तरतुदी आणि कार्यपद्धती याची माहिती दिली. यावेळी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, उपअभियंता तपन डंके, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, उद्यान विभागाचे अधीक्षक किरण जगदाळे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश चौगुले तसंच सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते. दरम्यान प्राथमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं कॅम्प प्रशालेत मुख्याध्यापक, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक यांना उपायुक्त तैमूर मुलाणी यांनी माहिती अधिकार दिनानिमित्त सविस्तर माहिती दिली. कॅम्प प्रशाला उर्दू माध्यमिक विद्यालय, इंग्लिश मीडियमच्या असंख्य विद्यार्थ्यांनी माहिती अधिकार दिनानिमित्त जनजागृतीपर रॅली काढली. महापालिकेच्या विविध शाळांमध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, रॅली या माध्यमातून माहिती अधिकार दिनाविषयी जनजागृती करण्यात आली. यावेळी भगवान मुंडे, अल्लाबक्ष शेख, सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.